मराठवाड्यामध्ये तहसीलदारला सर्वातील ग्रामसेवक त्यांना सर्वांना नियोजन देण्याचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या माध्यमातून त्या शासनाने आत्तापर्यंत नुसते वाहिले केले वागा या माध्यमातून आम्ही आंदोलन शोधलेला आहे आज आम्ही तहसीलदारांना तहसीलदार निवेदन दिले आतापर्यंत सोयाबीनचे भाव अनुभव आम्ही देऊ अनुभव दिला नाही शेतकऱ्याची नुसती सगळी फसवूक चाललेली आहे एक कृपायात तुमचा कुटुंबा परंतुही फसवूक झाली आहे कुठल्याही त्या शासनाचं ताळम नाही आहे आता फक्त नुसते आशपासून गेलेले आहेत तिलाही तुमच्या पक्षाच्या तिन्ही नेत्यांनी त्याच्यासाठी आम्ही दिशा होती त्याच अनुषंगाने आम्ही आता शासनाला जागृत करण्यासाठी शासन केवळ प्रसिद्धारांना आता कलेक्टरांना आपण निवेदन शकतो जिल्ह्यामध्ये नाही मराठवाड्यामध्ये प्रत्येक वेळेस कलेक्टर ग्रामसेवक सलाठी भरणा देण्यात आलेलं आहे असा आमचा कार्यक्रम असा हा जो सात दिवसाचा कार्यक्रम आहे दोन बहुत वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ते आंदोलन शेळत आहोत काय मागण्या आहेत निवेदनावर मान्य आता शा शास्त्रा दरावरती त्यांनी जे आश्वासन दिलेले ते आश्वासन सगळ्यात फोड धरले आणि ते आश्वासन पाळलेलं नाहीत आणि म्हणाले छाव त्याला वाद शासनाने जे वादे केले ते पूर्ण केले नाही का कोणता पूर्ण केला सांगा ना एखादा आहे एकही आश्वासन त्यांनी अध्यक्ष कम्प्लीट केलं पुढची भूमिका काय असणार आता हे पूर्ण आता म्हणजे आम्ही सरकारचे जे खासदार आमदार मंत्री जे आहेत त्यांना निवेदन देणार आहे ठीक आपण अविंद बजनगर तालुका आज आम्ही या हुआ तेरा वादा मराठवाडाव्यापी अधिवेशन म्हणजे विभागाच्या वतीने सर्वच ठिकाणी तुमचं तशीलदार असतील ग्रामसेवक असतील मराठे असतील आज आम्ही यांना सर्वांना निवेदन देणार आहोत आणि या साथी दरबारी या नागरिकाच्या ज्या त्यांना झालेलं जे विलक्षण आहे त्याचं त्यांनी जे आपल्याला आश्वासन दिलेले भेट धरले आहे त्याची पूर्तता करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही सर्व या विचारच्या सराबरा असतील तालुका पंचायत समिती या सर्वांना आम्ही आज निवेदन घेत आहोत आणि दिलेले आहे म्हणून या सा जोडलेल्या सरकारला सागी करण्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने निवेदन देणार देणार दिलेलं आहे आणि इथून मुळं आम्ही सर्व लोकप्रत्य निवडून आलेले तुमचे आमदार असतील खासदार असतील यांना सर्वांना एक एक पत्र देणार आहोत आणि याच्यानंतर एक मोठं आ, रास्ता रोखू बैलगाडी असेल ट्रॅक्टर असेल या आमचं असं प्रोडिविजन आहे आणि आपल्याला सरकारला राजी करण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने नागरिकाच्या भावना त्यांच्या परत आणण्यासाठी आम्ही हे सर्व प्रयत्न करत आहोत जय महाराष्ट्र